नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कलाच्या मनामध्ये गोंधळ सुरू असतो आणि कला देवासमोर उभे राहून म्हणत असते, मी जितकं चांदेकरपासून लांब जाण्याचा प्रयत्न करत आहे तितक्याच जवळ पुन्हा मला त्याच्याजवळ जावं लागत आहे. मला स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा नव्हता, परंतु आता नाविलाजास्तव मला भाग घ्यावा लागत आहे. असं म्हणून कलाने तिचं स्वतःचं नाव स्पर्धेमध्ये नोंदवण्यासाठी फोन केलेला असतो आणि ती स्वतःचं नाव कला अद्वैत चांदेकर न लावता स्पर्धेमध्ये तिने कला खरे या नावाने स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलेलं असतं. असे सर्व विचार तिच्या मनामध्ये सुरू असतात आणि थोड्या वेळानंतर तिचे बाबा तिथे येतात आणि ते एकदम नॉर्मली तिला बोलू लागतात, जसं काही एकदम ठणठणीत मी बरा झालो आहे. ते तिला म्हणतात की चला आता आपण जेवण घेऊयात, सगळं काही चांगलं होतंय, मी अगदी गोड शिरा देखील बनवलेला आहे. त्यानंतर कला विचार करते, अहो बाबा काय चांगलं चालू आहे, तुमची तब्येत आता तर बिघडली आहे ना, आता कुठे तुम्हाला डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं आहे, काय म्हणताय तुम्ही, सगळं चांगलं म्हणजे काय तेव्हा, आणि शिरा कशाला बनवलात बरं, तुमची तब्येत ठीक नाही आहे ना, असं कला विचारत असते. त्यानंतर बाबा म्हणतात की अगं मी ठीक आहे. कला म्हणते असं कसं ठीक, आत्ताच तुम्ही चक्कर येऊन पडल्या होतात ना, या बरं बसा तुम्ही, एक मिनिट बसा, असं म्हणत ती सोफ्यावरती बसवते. कला म्हणते बाबा मला खरं सांगा, तुम्हाला बरं वाटतंय ना, काही होत नाहीये ना? बाबा म्हणतात हो अगं मी बरा आहे, डॉक्टर म्हणले की ऑपरेशन करावं लागेल, ते काही उगाच का, असं कला म्हणते. काजल म्हणते तायडे तुझं बरोबर आहे, बाबांना आता आपल्यासाठी शिरा करावा असं वाटलं तर त्यांनी बनवला, मग यात चिडण्यासारखं काय आहे, असं काजल सांगत असते. इतक्यात तिचे बाबा म्हणतात काजल थांब जरा, मला कलाला सगळं खरं खरं सांगावं लागेल, मी याला काही बी झालेलं नाही, त्या स्पर्धेमध्ये तू भाग घ्यावा यासाठी मी नाटक केलं होतं. कलाला खूप शॉक बसतो, बाबा चक्क माझ्याशी खोटं बोलले असं तिला वाटत असतं. आणि मग डॉक्टर लगेच काजलला म्हणते की सायलीताई आणि अर्जुन दादा यांचा प्लॅन होता आणि आम्ही सगळे मिळून हा प्लॅन बनवला होता. त्यानंतर कला म्हणते म्हणजे तुम्ही सगळे चांदेकरला सपोर्ट करताय. काजल म्हणते तायडे अगं उगीच दाजींना काही बोलू नकोस तू, कारण बाबा तुम्ही कधीपासून आईसारखं वागायला लागलात. कलाही असं म्हणते कारण आई खोटं बोलत होती, आई देखील चांदेकरसाठी काहीही करते, तुम्ही दोघंही करू लागलात माझ्यापासून लपवल्यात गोष्टी, असं कला बाबांना म्हणत असते. कलाचे बाबा देवाला हात जोडून प्रार्थना करतात, देवी आई तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे, माझा लेक आणि माझे जावई दोघंही या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत, त्यांना यश मिळू दे. कला म्हणते की मी माझं वैयक्तिक नाव इथे नोंदवले आहे कला खरे म्हणून, माझा आणि चांदेकरचा काहीही संबंध नाही आहे.